आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
माडग्याळचे सुपुत्र व आदर्श केंद्रप्रमुख व सहकारी पतसंस्थेचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक आदरणीय शिवशंकर भीमाना माळी साहेब यांचा जत येथे गुणगौरव सोहळा पार पडला. त्यांना राज्याचे माजी मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब, जत तालुक्याचे माजी आमदार माननीय विलासराव जगताप साहेब व माननीय विक्रमदादा सावंत साहेब यांच्या हस्ते आदर्श केंद्रप्रमुख म्हणून सन्मानित करण्यात आले. त्यांच्याकडे खोजनवाडी, मुचंडी व सनामडी या तीन केंद्राचा चार्ज आहे व ते तिन्ही केंद्र अत्यंत कर्तव्यदक्षपणे चालवत आहेत. याच कार्याचा गौरव म्हणून त्यांचा जत येथे जयंत स्पंदन फाउंडेशनतर्फे सन्मान करण्यात आला. शिवशंकर माळीसाहेब हे मूळचे माडग्याळ गावचे. त्यांनी कोणते बोबलालात, बिळूर, वज्रवाड, सिंदूर या ठिकाणी शिक्षक मुख्याध्यापक म्हणून अत्यंत चांगले कार्य केले. त्यांची सहकार्याची भावना असल्यामुळे सर्व गावातील ग्रामस्थ व सहकारी शिक्षक यांच्यामध्ये त्यांची वेगळी ओळख आहे. केंद्रप्रमुख म्हणून काम करत असताना ते प्रत्येक शिक्षकांना कायम सहकार्य व मार्गदर्शन, सोबतच अडीअडचणींचा विचार करून प्रशासन योग्य प्रकारे कसे चालेल याकडे त्यांचा कल असतो. प्रशासनातील अनुभव व वरिष्ठांचे सहकार्य यामुळे केंद्रप्रमुख म्हणून शिवशंकर माळी साहेब हे अत्यंत चाणाक्षपणे तीन केंद्राचा कार्यभार हाताळत आहेत. सोबतच समाजसेवेमध्ये सुद्धा आवड असणारे शिवशंकर माळी साहेब हे विकास पतसंस्थेचे चेअरमन म्हणून सभासद हिताचे कार्य केलेले आहेत. त्यांचा सन्मान म्हणजे एक आदर्श प्रतिनिधीचा सन्मान. या सन्मान सोहळ्यास सहकारी सत्कार मूर्ती रमेश राठोड साहेब तसेच सर्व केंद्रप्रमुख, सर्व संघटनेचे अध्यक्ष व पदाधिकारी, सर्व केंद्रातील सहकारी शिक्षक बंधू भगिनी व पत्रकार बांधव उपस्थित होते. सर्व सत्कार मूर्तींना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.